नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मकर संक्रांत लवकरच जवळ येत आहे. तर म्हणजेच की आता 13 जानेवारीला भोगी आहे आणि 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. तर आता मकर संक्रांत हा जो सण आहे तर 3 दिवसाचा असतो. त्यामध्ये पहिला दिवस म्हणजे भोगीचा असतो. तर भोगी आहे मंगळवारच्या दिवशी 13 जानेवारीला आणि मग मकर संक्रांत आहे 14 जानेवारीला, वार आहे बुधवार आणि किंक्रात आहे गुरुवारच्या दिवशी. तर असा 3 दिवसाचा सण असतो. आता मकर संक्रांत हा जो सण आहे तर आता प्रत्येक महिलांना आवडणारा सण आहे. आता प्रत्येकच सण प्रत्येक महिलांना आवडतात, पण मकर संक्रांत हा अत्यंत आवडीचा सण आहे. आणि ज्या नवीन लग्न झालेल्या महिला आहेत तर त्या हलव्याचे दागिने घालून मग फोटोशूट म्हणा किंवा मग हलव्याचे दागिने घातल्यानंतर वौसा येत असतो, माहेरी पाठवला जातो, त्यामध्ये मग सगळ्या भाज्या वगैरे दिल्या जातात. तर ही पद्धत प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे. तर आता आपण आपल्याकडे आता जर भोगी असेल तर त्या दिवशी मग भोगीच्या दिवशी काही पदार्थ ज्या आता भाज्या बनवल्या जातात, तर काही ठिकाणी तीळ आणि गुळ याची पुरणपोळी म्हणून म्हणजेच की पोळी बनवली जाते. तर ही जी पद्धत आहे, ज्या पद्धतीने आपण आपला सण उत्सव साजरा करत असतो त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या इकडे मकर संक्रांत साजरी करू शकता. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करेपर्यंत उपवास करत असतात आणि गोडाधोडाचे जे पदार्थ असतात तर ते पण जोपर्यंत आपण सुगड पूजा करत नाही तोपर्यंत मग उपवास केला जातो. आता बऱ्याच महिला काय करतात की मंदिरामध्ये ओवसण्यासाठी जात असतात किंवा एकमेकींना ओवसतात. तर ही पण पद्धत प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे. तर आता भोगीच्या दिवशी आपण म्हणजेच की आता बऱ्याच महिलांना माहिती नसतं की भोगीची भाजी बनवत असताना कोणत्या भाज्या घ्यायच्या असतात. आता अशा काही भाज्या असतात की ती भाजी जर आपण घेतली तर मग चुकूनही ती भाजी आपल्याला घ्यायची नसते. आता ह्या भाज्या ज्या आहेत तर त्या भाज्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मसूर जी आहे तर म्हणजेच की मसुरीची डाळ ही चुकूनही घ्यायची नाही, कारण की मसूर तामसिक पदार्थामध्ये मोडतं, त्यामुळे मग ही एक चूक चुकूनही आपल्याला भोगीच्या दिवशी करायची नाही. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता भोगी असल्यामुळे आता प्रत्येका लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असो तर मुलांना नजरबाधा किंवा इडापिडा काही दोष हे मुलांना होत असतात. तर हे दोष दूर करण्यासाठी आता संक्रांत जी आहे, आता तर संक्रांतीच्या वेळेस म्हणा किंवा मुलांची नजर दूर व्हावी किंवा मुलांचे दोष दूर व्हावे म्हणून मुलांना नजर लागू नये म्हणून लहान मुलांना म्हणजेच की 5 वर्षापर्यंतच्या मुलांना बोरनान घालण्याची ही परंपरा सगळीकडेच आहे. तर आता त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, भोगीच्या दिवशी आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मुलांची इडापिडा, नजरबाधा, जे पण काय मुलांना दोष लागले असतील तर ते दोष पण दूर होण्यासाठी मदत होईल.
त्यासाठी मग अशी कोणती वस्तू आहे की ती आईनेच आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता जर मुलं लांब असतील तर मग आईने हा उपाय कसा करायचा हा प्रश्न पडेल. तर याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मकर संक्रांत असेल किंवा भोगीचा दिवस असेल तर त्या दिवशी आपल्याकडे म्हणजेच की इंद्रदेवाची प्रार्थना केली जाते. तर मग आता भोगीच्या दिवशी काय करायचं आहे, पांढरे तीळ टाकून लहान मुलं असतील किंवा घरातील मोठे व्यक्ती असतील, महिला असतील तर सगळ्यांनी पांढरे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग स्नान करायचं आहे. आता बऱ्याच भागांमध्ये अशी परंपरा आहे की तीळ आणि गूळ एकत्र करून त्याची पोळी बनवली जाते. तर ज्या भागामध्ये ही परंपरा आहे तर त्या भागामध्ये ह्या ज्या सगळ्या भाज्या एकत्र केल्या जातात, म्हणजेच की हरभरा, वटाणा, गाजर, वांग, वाल, वालपापडी ह्या बऱ्याच भाज्या बाजारामध्ये असतात. तर तशी भाजी मग त्या भागामध्ये बनवली जात नाही. त्या भागामध्ये फक्त तीळ आणि गूळ याची पुरण म्हणजेच की याची पोळी बनवली जाते. तर आता तुमच्या इकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा सण साजरा करू शकता. त्यानंतर मग जो आपण जी भाजी म्हणा किंवा जी पोळी आपण बनवली आहे तर ती सगळ्यात अगोदर नैवेद्य म्हणून देवांना ठेवायचं आहे आणि मगच आपल्याला ती भाजी ग्रहण करायचं आहे. आता आपल्या शरीरामध्ये उष्णता राहावी म्हणून ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत तर ह्या एकत्र करून मग बनवली जाते. त्याचप्रमाणे तीळ आणि गूळ यामध्ये पण उष्णता असते, म्हणून मग कारण की मकर संक्रांती या दिवसापर्यंत थंडीचे दिवस असतात चालू, त्यामुळे मग असे उष्णतेचे पदार्थ जर आपण खाल्ले, लहान मुलांनी खाल्ले तर मग उष्णता शरीरामध्ये वाढते आणि मग थंडी जी आहे तर ती थंडीचं प्रमाण हे कमी जाणवतं. त्यामुळे अशी परंपरा आपल्याकडे आहे. तर आता तीळ आणि गूळ एकमेकांना दिलं जातं, म्हणजेच की तिळगुळ देऊन एकमेकांच्या नात्यामध्ये म्हणा गोडवा निर्माण व्हावा असं प्रत्येकाला वाटत असतं, म्हणून तिळगुळ देण्याची ही परंपरा सगळीकडेच आहे. तर आता लहान मुलांना नजर लागत असेल किंवा सतत आजारी पडत असतील किंवा मुलांना नोकरीमध्ये म्हणा किंवा मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, मुलांची विवाह जुळून येत नसतील तर त्यावेळेस तुम्ही मग भोगीच्या दिवशी हा उपाय करू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे, आई वडील आजी आजोबा जे पण कोण असतील तर मग या प्रत्येकांवरून काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येकाने म्हणा किंवा आपल्या ज्यावेळेस मुलं असते, मुलगा लहान असो किंवा मोठा असो, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे आपल्याला काळे तीळ घ्यायचं आहे. तर मुलाला तुम्हाला काय करायचं आहे, एका ठिकाणी मग तुम्ही बसायला सांगायचं आहे किंवा मग उभं राहायला सांगितलात तरीही हरकत नाही. तर नंतर मग काय करायचं आहे, मुलांवरून आपल्याला जे आपण तीळ घेतला आहे काळे तीळ घ्यायचे आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की काळे तीळ आमच्याकडे नाही, त्यासाठी मग अगोदरच काळे तीळ घरी आणून ठेवायचं आहे.
किंवा एखाद्या आसनावर मुलाला बसवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही मुलांना बसवाल त्यावेळेस मग मुलांचा जो चेहरा आहे तर तो चेहरा मुलांचा दक्षिण दिशेला येणार नाही असे मुलाला बसवायचं आहे. आणि नंतर मग मुलावरून आपल्याला 7 वेळा, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यावेळेस मग त्यांच्यावरून 7 वेळा उतरवायचं आहे. आणि नंतर आपल्याला घराबाहेर जायचं आहे आणि उत्तर दिशेला आपल्याला हे जे काळे तीळ आहे तर ते उत्तर दिशेला फेकायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील तर मग 2 वेगवेगळे काळे तीळ घ्यायचं आहे. आता एका मुलावरून उतरवलेले काळे तीळ आपल्याला परत दुसऱ्या मुलावरून उतरवता येणार नाही, त्यामुळे मग वेगवेगळ्या मुलांना आसनावर बसवायचं आहे आणि वेगवेगळेच तीळ घ्यायचं आहे आपल्याला. लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास भरून आपल्याला दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे आणि तुमचे जी कोणती मुलं असतील तर त्या मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि तुमच्या घराच्या जवळपास जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. यामुळे मुलांची वाईट नजर दूर होते. मुलं जर किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील तर मुलांच्या ह्या सगळ्या समस्या, दोष दूर होत असतात. आता जर मुलं बाहेरगावी राहत असतील तर त्यावेळेस मग आम्ही काय करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. मुलं बाहेरगावी जर राहत असतील तर मग काय करायचं आहे, ज्या 4 दिशा आहेत म्हणजेच की पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या 4 दिशांना उतरवून घ्यायचं आहे आणि मग घराबाहेर घेऊन जाऊन मग उत्तर दिशेकडे फेकायचं आहे. असा जो हा उपाय आहे तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. ह्या वस्तू जर मुलांवरून उतरवून आपण भोगीच्या दिवशी टाकल्या, कारण की संक्रांत जी आहे तर ती लहान मुलांवरती म्हणजे आजारी पडतात किंवा नजरबाधा होते मुलांना, इडापिडा काही दोष लागतात, त्यामुळे हे सगळे दोष म्हणा किंवा इडापिडा लागू नये म्हणून मग भोगीच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर असा उपाय केल्यामुळे मुलांचे दोष म्हणा दूर होतात. तर मग कोणती वस्तू उतरवून टाकायची आहे ही माहिती तुम्हाला समजलीच असेल. तुमच्या पण घरातील तुमच्या मुलांचे दोष, नजरबाधा, इडापिडा दूर व्हावे, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावे असे वाटत असेल तर भोगीच्या दिवशी आवर्जून तुम्ही पण ही वस्तू मुलांवरून उतरवून टाका. तर व्हिडिओ इथेच संपला. माहिती तुम्हाला समजलीच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.